घरात आगमन म्हणजे आनंदाचं, प्रेमाचं आणि कोमल स्पर्शाचं वातावरण असतं. अशाच एका गोड घरामध्ये गोंडस बाळ जन्माला ज्यावेळी येतं त्यावेळी घरातील सगळी मंडळी त्याच्यावर जीव लावायला लागतात. आईपेक्षा जास्त आनंद हा आजीला झालेला असतो, म्हणजेच आपल्या नानी दादीला. आजीला ठाऊक असतं की बाळाची त्वचा मौसूद असते, त्याच्या हाडांना बळकटपणा यावा म्हणून नेहमीच मालिश करणं गरजेचं असतं. पण आजकालच्या धावपळीच्या जीवनामध्ये नवीन माता इंटरनेटवरून गोष्टी शिकत असतात आणि आधुनिक स्पा आणि मसाज पार्लरसारख्या बाळांना नेण्याचा विचार करत असतात. ते पहिलं दिवस आता पाहायला मिळत नाही. ते आजीचं प्रेम आता कुठंतरी विसरत चाललेलं दिसते. सकाळ सकाळची सूर्यकिरणे खोलीत आलीच आली तसं आजीने बाळाला उचललंच असते आणि आपल्या मांडीवर ठेवलेलं असते. तिनं गरम तेल हातावर घेतलेलं असते, अलगद बाळाच्या अंगावर लावलेलं असते आणि आपल्या अनुभवी हातांनी हलक्या हलक्या हाताने चोळण्यास सुरुवात केलेली असते. त्यावेळी बाळाच्या चेहऱ्यावर एक हसू उमटलेलं असतं, त्याच्या डोळ्यात एक वेगळाच आनंद पाहायला मिळतो. आजीच्या हाताच्या प्रेमस्पर्शानं ते सुखावलेलं असतं. आई देखील हे पाहून थक्क झालेली असते. पण हे आता कुठेतरी विसरत चाललेलं आहे. ही गोष्ट केवळ मसाज करण्यासाठी नाही, तर ती प्रेमाच्या, जिव्हाळ्याच्या आणि अनुभवाच्या किमयेची होती. शरीराला बळकटी मिळवण्यासाठी केवळ बाजारातल्या सेवाच नव्हे, तर घरातील जिव्हाळ्याचे स्पर्श देखील तितकेच महत्त्वाचे असतात. पहिलं ते आईचं मालिश आणि ते ब्युटी पार्लर आता कुठं पाहायला मिळत नाही. प्रेम आणि अनुभवी हाताने दिलेल्या स्पर्शाची जादू कोणत्याही महागड्या सेवेशी तुलना करू शकत नाही. नवजात शिशूच्या शरीरालाच नव्हे तर मनाला देखील अशा स्पर्शाने आधार मिळतो. आजीचा हा संस्कार बाळासाठी केवळ शारीरिक फायदाच नाही, तर आयुष्यभरासाठी प्रेम आणि आत्मीयतेची भेट ठरत असते. म्हणूनच म्हणतात, मायेच्या हाताची ऊब कोणत्याही पार्लरपेक्षा श्रेष्ठ असते आणि हे जगातील सर्वोत्तम असं ब्युटी पार्लर आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट्स बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया लिहा आणि तुम्हाला देखील लहानपणीचे आजीसोबत घालवलेले दिवस आठवले असतील तर नक्कीच आपल्या या चॅनेलला सबस्क्राईब करा. sassports या चॅनेलला सबस्क्राईब करून अपडेट देखील राहा. धन्यवाद.